आजही आपण पाहतो, जसं की दत्त जयंती असते त्यावेळेला आपण उंबराच्या झाडाला दत्ताचं स्थान मानतो आणि पूजा करतो. त्याचप्रमाणे प्रत्येक वर्षातला जो ज्येष्ठ महिना येतो त्या ज्येष्ठ महिन्यातली जी पौर्णिमा असते ना, त्या पौर्णिमेला आपण वटसावित्रीची पौर्णिमा म्हणतो. आणि त्या दिवशी या महाराष्ट्रातील, देशातील प्रत्येक सुहासिनी महिला या वडाच्या झाडाची अगदी मनोभावे पूजा करते की आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावं, प्रत्येक सुहासिनी महिला करते. तर हजारो वर्षापूर्वी या वडाच्या झाडाखाली घडलेली घटना, या घटनेवरती विश्वास ठेवून आज आपण वटसावित्रीची पौर्णिमा साजरी करतो. त्याची रहस्यमय कथा आज आपण ऐकणार आहोत. नक्की घडलं तरी काय होतं या वडाच्या झाडाखाली, सुंदर अशी कथा. आणि ही कथा ऐकल्यानंतर आपलं वैवाहिक जीवन सुखी जाईल, त्या पतीला नक्की दीर्घायुष्य मिळेल यात शंका नाही. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर हजारो वर्षापूर्वी भद्र देशाचा एक राजा, त्याचं नाव होतं अश्वपती. राज्य करत होता राजा चांगला, परंतु या राजाला कुठलीही संतान नव्हती आणि या संतान प्राप्तीसाठी राजानं फार मोठा यज्ञ केला. तर या यज्ञाला दर दिवशी तो 1 लाख आहुती देत होता. असा हा दररोजचा यज्ञ चालला होता. 18 वर्ष राजानं हा यज्ञ चालू ठेवला आणि 18 वर्षानंतर देवांची कृपा या राजावरती झाली आणि राजाला सुंदर अशी कन्या आणि या सुंदर कन्येनं राजाच्या घरी जन्म घेतला. त्या कन्येचं नाव ठेवलं सावित्री. सावित्री हळूहळू मोठी होऊ लागली. सावित्री दिसायला अतिशय सुंदर होती, गुणवान होती. सावित्री मोठी झाली आणि त्या सावित्रीचं लग्नाचं वय झालं. राजा तिच्यासाठी वर पाहत होता, पण सावित्री योग्य असा वर राजाला भेटत नव्हता. सावित्रीचे पिता अश्वपती राजा काळजीमध्ये पडला, दुःखी झाला राजा. आणि या राजानं आपल्या कन्येला सांगितलं की हे सावित्री, तुझा पती तूच शोध, तुला आवडेल तसा शोध. हे ऐकून सावित्रीने आज्ञा मानली. त्या ठिकाणी वर पाहण्यासाठी सावित्री बाहेर पडली आणि सावित्री पतीचा शोध घेत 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 घनदाट अशा तपोवनात सावित्री फिरत होती. आणि त्या ठिकाणी सावित्रीनं पाहिलं की सालभ देशाचा राजा झोपडी करून त्या जंगलामध्ये राहत होता. त्या ठिकाणी सावित्रीने माहिती विचारली, त्या राजानं सगळं सांगितलं. आणि त्या झोपडीच्या बाहेर त्या राजाचा सुंदर असा मुलगा सत्यवान होता. सरपण फोडत होता बघा सत्यवान. आणि सत्यवानाला पाहताच सावित्रीने आपला पती मानलं या सत्यवानाला. ताडकन सावित्री त्या घरापासून त्या ठिकाणी वळली, झोपडीपासून तडक आपल्या घरी आली राजवाड्यामध्ये. आणि पाहते तर काय, त्या राजवाड्यामध्ये आपल्या पित्याबरोबर ब्रह्मपुत्र नारदांना त्या ठिकाणी पाहिलं. पित्यानं सावित्रीला विचारलं. सावित्रींनी सगळा प्रकार सांगितला की सालभ देशाचा राजकुमार सत्यवान आणि या सत्यवानला मी आपला पती मानले. आपल्या पित्यालाही खरं सगळं सांगितलं. पित्याचं आणि मुलीचं हे सगळं बोलणं नारद मुनीने ऐकलं आणि त्या ठिकाणी नारद मुनी म्हणाले, हे राजन, आपण काय करताय? राजन, सत्यवान गुणवान आहे, बलवान आहे, महात्मा आहे, पण त्याला आयुष्य कमी आहे. सत्यवानला अल्प आयुष्य, एका वर्षात त्याचा मृत्यू होणार आहे राजन.
अहो, नारद मुनीचं हे बोलणं ऐकल्यानंतर काळजीत पडला राजा आणि आपली मुलगी सावित्रीला त्या ठिकाणी सांगितलं की तू ज्या राजकुमाराबरोबर तू लग्न करणार आहे, तू त्याला पती मानलंय, त्याचं आयुष्य फार कमी आहे, 1 वर्षाच्या आत तो मरणार आहे. आपल्या मुलीला समजवण्याचा प्रयत्न राजानं केला की तू दुसरा पती बघ, तुला जो आवडेल तो बघ दुसरा, मी त्याच्याबरोबर तुझं लग्न लावून देतो, परंतु या सत्यवान बरोबर तू लग्न करू नकोस. त्यावेळी हे शब्द आपल्या पित्याचे ऐकताच सावित्री म्हणाली की कन्या एकदाच वेळा आपला पती मानते, जसं की राजाचा एकदाच आदेश असतो, ज्याप्रमाणे पंडित एकदाच प्रतिज्ञा करतो, कन्यादान हे एकदाच केलं जातं, त्याच प्रकारे मी जो पती मानलाय त्याच्याच बरोबर मी लग्न करणार. सावित्रीने हट्ट केला की मी सत्यवान बरोबरच लग्न करणार. त्यावेळी आपल्या मुलीच्या हट्टापायी राजानं सावित्रीचा विवाह सत्यवान बरोबर लावून दिला. लग्न झालं, सावित्री आपल्या सासरी निघून गेली. जंगलामध्ये झोपडी होती ती आणि त्या ठिकाणी आपल्या सासऱ्यांची सासूची मनोभावे अगदी सेवा करू लागली. हळूहळू वेळ पुढे जात होती, दिवसामागून दिवस चालले होते आणि वेळ म्हणजेच सत्यवानच्या मृत्यूचा दिवस जवळ आलेला होता, म्हणजे जवळजवळ 1 वर्ष व्हायला आलं होतं. नारद मुनींनी सांगितलेली सत्यवानच्या मृत्यूचा दिवस सावित्रीच्या डोळ्यासमोर दिसू लागला. तो जवळ दिवस आला आणि दिवस जवळ आल्यानंतर सावित्री घाबरू लागली आणि त्या दिवसाच्या 3 दिवस अगोदर सावित्रीने उपास धरला. भगवंताचं नामस्मरण करू लागली सावित्री आणि नारदानं सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी सावित्रीने पितरांचं सुद्धा पूजन केलं. विचार करा, पित्र किती महत्वाचे. पूजन केलं सावित्रीने पितरांचं आणि नियमाप्रमाणे सावित्री आणि सत्यवान लाकडं तोडण्यासाठी, आपली उपजीविका भागवण्यासाठी जंगलामध्ये निघून गेले दोघेही पती पत्नी. उंच असं एक वडाचं झाड होतं, झाडाच्या खाली सावित्री त्या ठिकाणी बसली आणि सत्यवान लाकडं तोडण्यासाठी झाडावरती चढला. चढल्याबरोबर सत्यवानचं डोकं दुखू लागलं, भयंकर वेदना होऊ लागल्या आणि त्या ठिकाणी सत्यवान झाडावरून खाली उतरला. सावित्रीच्या मांडीवरती आपलं डोकं ठेवलं आणि सत्यवानली डोळं झाकलं. सावित्री आपल्या पतीचं डोकं अगदी प्रेमानं दाबत होती. डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. तिला माहीत होतं आता काय होणार आणि काही क्षणातच सत्यवान मृत्युमुखी पडला आपल्या पत्नीच्या मांडीवरती. आणि सत्यवानचा आत्मा नेण्यासाठी यमदेव त्या ठिकाणी आले. हे सावित्रीला सगळं दिसत होतं भक्तीच्या ताकदीनं. सावित्रीनं विनंती केली की माझ्या पतीला घेऊन जाऊ नका, परंतु यमदेव ऐकत नव्हता. यमदेव त्या ठिकाणी सावित्रीला सांगत होता, हे विधीचं विधान आहे, मला घेऊन जावंच लागेल. यमदेव सत्यवानचा आत्मा घेऊन चालले होते आणि सावित्री यमदेवाच्या पाठीमागं जात होती. यमदेव त्या ठिकाणी समजून सांगत होते, सावित्री तू येऊ नकोस, तुझा काही उपयोग नाही. परंतु सावित्रीने हट्ट पकडला होता की मी येणार. सावित्री पाठीमागच चालली होती यमदेवाच्या. सावित्रीची निष्ठा, पतीवरती असणारं प्रेम पाहून यमदेव थांबले आणि सावित्रीला सांगितले, हे सावित्री, मी तुला एक वर देतो, हा वर दिल्यानंतर तू माघारी जा.
तू कुठलाही वर मला माग. आणि त्यावेळी सावित्रीने सांगितलं की माझे सासू सासरे अंध आहेत, वनवासी आहेत, त्यांना दिव्य दृष्टी तुम्ही द्या. यमदेवानं तथास्तु म्हटलं आणि परत यमदेव पुढे निघाले. परंतु सावित्री ऐकाय तयार नाही. सावित्री पाठीमागच यमराजाच्या. यमदेव जोरात निघालेले होते सत्यवानचा आत्मा घेऊन. आता ठराविक अंतर पुढे गेल्यानंतर परत यमदेवानं पाठीमागं पाहिली, कारण सावित्री येतच होती. आणि सावित्रीचं जे प्रेम आहे आपल्या पतीवरचं, एकनिष्ठा पाहून यमदेव परत थांबले आणि म्हणाले, हे सावित्री, मी तुला दुसरा वर देतो, परंतु परत तू माघारी जा, दुसरा वर देतो. तसं ऐकल्यानंतर सावित्री यमदेवाला म्हणाली की हे यमदेवता, माझ्या सासू सासऱ्यांचं जे राज्य गेलंय, शत्रूने हडपलंय, ते राज्य त्यांना परत मिळू द्या. यमराजानं त्या ठिकाणी तथास्तु म्हटलं आणि परत यमराजा सत्यवानचा आत्मा घेऊन पुढे चालू लागले. परंतु सावित्रीने पिछा सोडला नाही. विचार काढा, एवढे वर दिले तरी सुद्धा सावित्रीने निश्चय केला होता की माझ्या पतीला परत तुम्ही द्या, माझ्या पतीचा आत्मा घेऊन जाऊ नका, कारण मी पतीशिवाय जीवन जगू शकत नाही. एवढं एकनिष्ठ प्रेम त्या सावित्रीचं होतं. मला कितीही वेदना झाल्या तरी चालेल, परंतु मी माघारी जाणार नाही. यमदेव पुढे आणि सावित्री पाठीमागे चालत होती. ठराविक पुढे अंतर गेल्यानंतर यमराजानं पाहिलं की सावित्री काय ऐकाय तयार नाही. परत यमराजा थांबला. यमराजाला वाटलं आता तिसरा वर देतोय मी सावित्रीला, आणि या लोभापायी तिसऱ्या, मग तर सावित्री परत माघारी जाईल. यमदेव त्या ठिकाणी थांबले आणि सावित्रीला सांगितले, हे सावित्री, मी तुला तिसरा वर देतोय, आता तुला जे काय मागायचे ते माग. आणि त्यावेळी सावित्रीने विचार केला आणि यमाकडे वरदान मागितलं की हे यमराजा, 100 संतान तू मला दे आणि अखंड सौभाग्य मला मिळू दे. यमराजानं कुठलाही विचार न करता गडबडीत तथास्तु म्हटलं आणि यमराजा त्या ठिकाणी जाऊ लागला. त्यावेळेला पतिव्रता असणारी सावित्री यमराजाला म्हणाली, हे राजन, मी तर पतिव्रता आहे आणि तुम्ही मला 100 पुत्र प्राप्त होऊ दे असा वर दिला, हे कसं शक्य आहे? माझ्या पतीचे प्राण तुम्हाला परत द्यावेच लागतील, कारण मी पतिव्रता आहे. यमराजालाही त्या ठिकाणी हार मानावी लागली एका पतिव्रतेपुढे आणि यमराजाने तथास्तु म्हटलं आणि यमराजा सत्यवानाचे प्राण सोडून माघारी परत निघून गेला. अगदी आनंदाने ज्या वडाच्या झाडाखाली सत्यवानाचं प्रेत होतं, सावित्री वाऱ्याच्या वेगानं काटकुट न पाहता त्या त्या जंगलातून पळत होती आणि धावत धावत त्या वडाच्या झाडाखाली आली आणि पाहते तर काय, सावित्रीचा पती सत्यवान उठून बसला होता. पतिव्रतेच्या भक्तीची ताकद, एक निष्ठेची ताकद, सत्यवान जिवंत झाला. दोघेही पती पत्नी पुढे संसार करू लागले.
त्याच दिवसापासून हजारो वर्षाचा काळ गेला तरी त्याच घटनेचा आधार घेऊन आजही वटसावित्रीची पौर्णिमा अगदी प्रेमानं विश्वासानं साजरी केली जाते. सुंदर अशी कथा आवडली एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि या ज्येष्ठ महिन्यातली येणारी जी वटसावित्रीची पौर्णिमा आपण नक्की साजरी करा. आमच्या प्रत्येक बहिणींना सांगणे की वट सावित्रीची पौर्णिमा आपण नक्की साजरी करा. मनोभावे विश्वास ठेवा, आपलं वैवाहिक जीवन नक्की सुंदर जाईल ना आपल्या पतीला दीर्घ आयुष्य नक्की प्राप्त होईल. जय जय राम कृष्ण हरी.